आजच्या या स्वार्थाच्या भवितव्याच्या गर्दीत एका साध्या कचरावेचक महिलेच्या कृतीने लाखो लोकांच्या मनात प्रामाणिकपणाची ज्योत प्रज्वलित केली आहे. 20 नोव्हेंबरच्या सकाळी नेहमीप्रमाणे सकाळी 7 वाजता दारोदार जाऊन कचरा गोळा करत असताना स्वच्छ संघटनेसोबत मागील 20 वर्षापासून काम करणाऱ्या अंजू माने यांना रस्त्याच्या कडेला एक कापडी बॅग सापडली. सुरुवातीला त्यांना वाटलं ही काही औषधाची पिशवी आहे, पण जेव्हा त्या त्यामध्ये डोकावून पाहतात, आत होते तब्बल 10 लाख रुपयांचं रोख आणि औषधांचा साठा. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी, NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सदरहू बॅगेमध्ये उपलब्ध असलेल्या मोबाईल नंबरवर त्या दुसऱ्याच्या नंबरवरून फोन करून बॅग सापडल्याची माहिती दिली. मालकाशी संपर्क साधून माहिती दिली आणि एक रुपयाही कमी न करता संपूर्ण बॅग त्यांना परत केली, त्यांच्या ताब्यात दिली. अंजू माने या साफसफाईचं काम करताना सोसायटीच्या परिसरामध्ये त्यांना कापडी बॅगेमध्ये ही एवढी मोठी रक्कम भेटली. त्यासोबत औषध गोळ्यांची पाकिटं देखील होती. त्या बॅगेमध्ये उपलब्ध असलेल्या मोबाईल नंबरचा आधार घेऊन त्यांनी त्या मालकांशी संपर्क साधला आणि जशास तशी पिशवी ती त्या मालकांना त्यांनी सुपूर्द केली. ते म्हणाल्या, जे माझं नाही ते घेतलं तर फायदा काय? प्रामाणिकपणा हाच खरा धर्म आहे. लबाडी करायची नाही, खोटं बोलायचं नाही, कोणाला फसवायचं नाही आणि कष्ट करून खायचं, असं यावेळेस ते भावनिक उद्गार देखील काढल्या. अंजूताई आमच्या परिसराची फुलराणी आहेत. मागील 20 वर्षापासून त्या आमच्यासाठी कष्ट करतात. या घटनेने स्वच्छ मॉडेलचा विश्वास आणखीन मजबूत झाला. Pune शहरातील 40 लाख नागरिकांना 4000 कचरा वेचक दररोज सेवा देतात आणि अंजुताई सारख्या प्रामाणिक व्यक्तीमुळे हा विश्वास टिकून राहिला आहे. अंजूसारख्या कामगारांमुळे पुण्याचं स्वच्छ भारत अभियान यशस्वी होत आहे. ही घटना आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायक आहे. या कृतीमुळे अंजुताईंना परिसरातील नागरिकांनी सन्मानित केलं. साडी, चोळी, रोख रक्कम आणि अभिमानाची पाठीवरती थाप, हे सगळं त्यांच्या प्रामाणिकपणाचं बक्षीस. पुणेकरांच्या मनात अंजुताईंनी एक विशेष असं स्थान निर्माण केलं आहे. प्रामाणिकपणा अजून देखील जिवंत आहे आणि तो कचऱ्यातूनही चमकतो. NGTV मराठीकडून अंजुताईंना सलाम. आपल्या भागातील, राज्यातील तसंच देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.